श्री स्वामी समर्थ. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आज घेऊन आले आहे माहेराहून सासरी या गोष्टी अजिबात नेऊ नये, ज्यामुळे भोगावे लागते माहेरच्यांना खूप सारे दुःख आणि सासरच्यांना सुद्धा. त्यामुळे येते गरिबी आणि दारिद्र्य. चला तर कोणत्या गोष्टी आहेत त्या पाहूयात. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. तर माहेरच्या कोणत्या अशा तीन गोष्टी आहेत ज्या सासरी कधीच न्यायच्या नाहीत, तर वास्तुशास्त्रानुसार आहेत. यामुळे आपल्या पतीवर येऊ शकते फार मोठे संकट. मुली आपल्या आईवडिलांच्या घरी मोठ्या लाडाने वाढतात आणि लग्नानंतर तेच घर सोडून सासरच्या घरी जातात. जेव्हा मुली आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी जातात त्यावेळी आपल्या घरात भारतीय परंपरेनुसार आई वडील आपल्या मुलीला लग्नानंतर तिच्या सुखी जीवनासाठी सर्व काही पुरवतात. आपल्या मुलीला दैनंदिन जीवनात ज्या गोष्टींची गरज असते त्या सर्व पुरवल्या जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की मुलींनी लग्नानंतर आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी कोणत्या गोष्टी कधीच नेऊ नयेत, यामुळे तिच्या पतीवर फार मोठे संकट येईल. आईच्या घरातून कधीही या तीन वस्तू आणू नका, यामुळे घरात फार मोठे संकट येईल. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण अनेक वेळा आपण आपल्या मुलींना अशा अनेक गोष्टी आनंदाने देत असतो जे देणे अशुभ मानले जाते. धर्मानुसार आणि शास्त्रानुसार अनेक नीतींनुसार मुलींच्या लग्नात चुकीच्या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे तिच्या कुटुंबात अशांतता आहे. मुलीच्या लग्नावरही कधीकधी त्याचा परिणाम होतो. शेवटी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मुलींनी लग्नानंतर आईवडिलांच्या घरून कधीच घेऊन नाही जाऊ नये? चला तर पाहूया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस किंवा स्टोव किंवा शेगडी. पूर्वीच्या काळी स्टोव असायची, पण ह्या काळात आता गॅस असतो. लग्नानंतर स्वयंपाक विधी जातो म्हणजे काय, पहिल्या दिवशी मुलीच्या हातचा स्वयंपाक बनवला जातो. त्यामध्ये खीर, गोडाचा प्रसादाचा नैवेद्य वगैरे केला जातो. त्यामध्ये मुलीने तिच्या माहेरून दिलेली गॅस शेगडी वापरावी अशी पालकांची इच्छा असते. म्हणून आपल्या मुलीला निरोप देताना तिला स्टोव किंवा गॅस दिला जातो. पण हे अजिबात करू नये. शास्त्रानुसार नवविवाहित वधूने माहेरच्या घरातून चुली घेऊन सासरच्या घरी प्रवेश केला तर त्याचा थेट परिणाम त्या घरातील गृहस्थावर होतो.
असे केल्याने नवीन वधू नवीन कुटुंबात प्रवेश करताना तिचा स्टोव्ह आणि स्वयंपाकघर पूर्णपणे वेगळे करेल, जे अजिबात चांगले मानले जात नाही. त्यामुळे तुमच्या मुलींना निरोप देताना त्यांना गॅसची शेगडी देण्याऐवजी स्वयंपाकघराशी संबंधित इतर वस्तू द्या. नंबर दोन, मीठ. मिठाचे काम असते जेवणात खारटपणा आणण्यासाठी. जेव्हा मुली लग्नानंतर त्यांच्या माहेरच्या घरातून सासरच्या घरी जातात, त्यांचा धर्म काय असावा? नवीन घरात प्रवेश करताना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी जे काही नाते जोडले जाते त्यात गोडवा निर्माण करणे, त्या सगळ्या नात्यांमध्ये गोडवा जोडणे. अशा परिस्थितीत आईच्या घरातून मीठ घेऊन सासरच्या घरात शिरले तर त्यामुळे संबंध बिघडू शकतात. प्रत्येक नात्याला खारटपणा येऊ शकतो. नवविवाहित सुनेने आपल्या माहेरून सासरच्या घरी मिठासारखे काहीतरी आणले, त्याचा आदर तिच्या कुटुंबियांशी आयुष्यभर जोडला जातो. मग तिचे सासरच्या सोबतचे नाते कधीच चांगले चालत नाही. ते नाते कधीच गोड होत नाही. म्हणून आपल्या मुलींना निरोप देताना कधीही खारटपणा असलेली वस्तू देऊ नका. नंबर तीन, लोणचे. लग्नानंतर सासरी मुलींना निरोप देताना त्यांचे पालक त्यांना त्यांचे आवडते लोणचे पाठवतात. परंतु तसे करणे देखील धार्मिकदृष्ट्या वाईट आणि चुकीचे मानले जाते. असे म्हणतात की लोणचे असे खायला आंबट असते, त्याचप्रकारे ते पती पत्नीचे नाते बिघडवतात. त्यामुळे आंबटपणा देखील निर्माण होतो. कधीकधी हा आंबटपणा इतका खोल जातो की पती आणि पत्नीपैकी एकाचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे मुलींना निरोप देताना त्यांना कधीही लोणचे देऊ नका, याची काळजी घ्यावी. पालकांचा चांगलेपणा कधीकधी त्यांच्या मुलींवर भारी पडतो. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला ह्यापूर्वी माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणी सांगितली आणि पहिल्यांदाच ऐकली असेल तरीही व्हिडिओला आपल्या लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.